हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 54वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचे शब्द जाणून घेत आहोत आणि त्याचबरोबर विविध आचार्यांनी या श्लोकावर काय सांगितलं आहे ते जाणून घेत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर हा जो श्लोक आहे त्याचं 54व्या श्लोकाचं भाषांतर एकदा वाचते आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत, हे अर्जुना, मी जसा तुझ्यासमोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. तर इथे जो आपण दुसऱ्या ओळीत शब्द बघतो आहोत प्रवेष्टुम, प्रवेष्टुम म्हणजे भगवंतांना काय म्हणायचं, तत्वेन प्रवेष्टुम म्हणजे तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. पण मायावादी व्यक्ती आहेत ते हा श्लोक समजवताना म्हणतात की भगवंतांना जाणल्यावर, भगवंतांना पाहिल्यावर व्यक्ती भगवंतांमध्ये प्रवेश करते, भगवंतांमध्ये ती व्यक्ती आहे ती लीन होते, असं ते चुकीचे अर्थ सांगत आहेत. तर या संदर्भात म्हणजे हा चुकीचा अर्थ हे कशा रीतीने आहे हे एक उदाहरण देऊन वैष्णवाचार्य समजवत आहेत, ते वाचूया. तर वैष्णवाचार्य समजवत आहेत की समजा एक व्यक्ती एका खोलीत बसलेली आहे आणि तुम्ही बाहेरून त्या खोलीत प्रवेश करता. याचा अर्थ असा आहे का की तुम्ही आतल्या त्या बसलेल्या व्यक्तीमध्ये प्रवेश करता, त्या व्यक्तीमध्ये तुम्ही लीन होऊन जाता, सामावून जाता आणि तुमचं अस्तित्व नष्ट होऊन जातं, असं होतं का? नाही, असं अजिबात होत नाही. आत बसलेला व्यक्ती आहे आणि तुम्ही आहेत हे वेगवेगळेच राहतात कायम. आणखीन एक वैष्णव आचार्य उदाहरण देत आहेत. एखादी बिल्डिंग आहे आणि त्यामध्ये एका व्यक्तीने प्रवेश केला आहे आणि त्या बिल्डिंग मधल्या एखाद्या ब्लॉकमध्ये तो व्यक्ती गेला आहे. म्हणजे आता तो व्यक्ती आहे तो तिकडचं त्याचं अस्तित्व नष्ट झालंय असं आहे का? नाही, तो व्यक्ती आहे तो कायम व्यक्तीच राहणार आहे. असं नाहीये की तो व्यक्ती म्हणजे ते आता तो आता त्या ब्लॉकमध्ये प्रवेश केला आहे म्हणजे तो ब्लॉक बनला आहे किंवा त्या ब्लॉकमध्ये तो विलीन झाला आहे असं नाहीये. तर हे आपण नीटपणे जाणून घेऊया की आपण सगळे आहोत ते आपण आत्मा आहोत आणि आत्म्याचं अस्तित्व आहे ते कायम राहतं, आपलं अस्तित्व कधीच नष्ट होत नाही. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की जेव्हा हा जो जीवात्मा आहे या भौतिक जगात येतो आहे आणि भगवंतांच्या आणि भक्तांच्या कृपेने तो भगवंतांबद्दल काही श्रवण करतो आहे आणि या भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी भक्ती करायला लागतो आहे. भक्तीत प्रगती करत चालला आहे आणि अनन्य भक्ती तो करतो आहे. आणि त्यानंतर तो जो व्यक्ती आहे तो कृष्ण प्रेम प्राप्त करतो आणि तोच जीवात्मा आहे तो हे भौतिक जगत आहे ते सोडून देतो आणि भगवान श्रीकृष्णांचं जे आध्यात्मिक जगत आहे तिथे तो जीवात्मा प्रवेश करतो आणि मग त्या आध्यात्मिक जगतामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या नित्यसेवेमध्ये हा जो जीव आहे तो मग्न होतो, जोडला जातो. तर अशा प्रकारे भगवंत जसं म्हणतायत ना की तत्वेन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परम तप. तर जेव्हा असा एखादा व्यक्ती आहे अनन्य भक्ती योग करतो तेव्हाच तो भगवंतांना जाणू शकतो, भगवंतांना तो पाहू शकतो आणि याच भक्ती अनन्य भक्तीच्या मार्गानेच तो भगवंतांच्या रहस्यमयी तत्वात प्रवेश करू शकतो. तर एकदा भाषांतर वाचूया. तर भगवंत म्हणतायत, हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे. तर भगवंत द्विभुज श्याम सुंदर रूपात अर्जुनासमोर उभे आहेत आणि भगवंत म्हणतायत आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते, केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. तर इथे म्हटलं आहे अनन्य भक्ती योगाद्वारे. तर या अनन्य भक्ती योगाबद्दल श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की जे अनन्य भक्ती योगाचं आचरण करतात ते भक्तीशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाचा उपयोग करत नाहीत. भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करणं हे साध्य आहे. तर साध्य म्हणजे काय? उद्दिष्ट आहे. तर मनुष्य जन्म आपल्याला याचसाठी मिळालाय की आपल्याला भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करून भगवंतांचं प्रेम प्राप्त करायचं आहे.
तर ह्याच्यासाठी ही जी अनन्य भक्ती आहे ती करण्यासाठीचा विधी श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात. ते म्हणतात की अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील वैष्णवांकडून, भक्तांकडून नित्य नियमाने श्रीमद भागवतम, भगवद्गीता यासारखे वैदिक शास्त्र आहे त्याचं श्रवण करायला हवं. भक्तांच्या मार्गदर्शनात भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्तिमय सेवा मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने केली पाहिजे. तर असा व्यक्ती, असा भक्त आहे त्याची आध्यात्मिक प्रगती होत जाते. हा भक्त आहे तो वैदिक शास्त्र नेहमी श्रवण करतोय, त्यामुळे त्यांनी जाणलं आहे की मी जीवात्मा आहे, मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, मी भगवंतांचा नित्यदास आहे, मी अंश आहे, भगवंत माझे स्वामी आहेत. आणि भगवंतांना, भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणं, त्यांचं प्रेम प्राप्त करणं हेच माझ्या जीवनाचं साध्य आहे, उद्दिष्ट आहे. माझ्या जीवनाचं सर्वोच्च ध्येय भगवत प्रेम प्राप्त करणं हे आहे. तर आपलं साध्य काय आहे, आपलं उद्दिष्ट काय आहे हे भक्ताला माहीत आहे. तर ते साध्य प्राप्त करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्तिमय सेवा करणं हेच एकमेव साधन आहे. हा भक्त आहे तो वैदिक शास्त्राच्या नियमित रोजच्या श्रवणाने शिकत जातो. तर हे जे साधन आहे याविषयी समजावलं जातं की एखाद्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे तर आपण एखादं साधन वापरतो, जसं रिक्षा आहे, बस आहे, कार आहे, टॅक्सी, विमान, ट्रेन असं काहीतरी. तर अनन्य भक्तियोग करणारे हे जे भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी केवळ भक्तियोग या साधनाचाच वापर करतात, उपयोग करतात. दुसऱ्या कोणत्याच साधनाचा ते उपयोग करत नाहीत. अशी ही काय आहे अनन्य भक्ती. अनन्य म्हणजे नाही अन्य. तर जेव्हा भक्त अशी अनन्य भक्ती करतो त्यानंतर काय होतं, तो भक्त आहे त्याला भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांची प्राप्ती होते, कृष्ण प्रेम प्राप्त होतं. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला इथे समजवत आहेत की अनन्य भक्तियोगानेच भगवंतांना जाणणं शक्य आहे. तर आपलं साध्य काय आहे?
साध्य आहे भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करणं आणि साधन काय आहे? अनन्य भक्ती आहे. तर अशा प्रकारे ही जर अनन्य भक्ती करायची असेल तर त्यासाठी भक्त नवविधा भक्ती करतो. म्हणजेच काय करतो? श्रवण, कीर्तन, स्मरण, वंदन, पादसेवन, दास्य, पूजन, सख्य, आत्मनिवेदन या सगळ्या विविध विधी आहेत भक्तीच्या, त्यांचं तो पालन करतो. तर एकदा एक वैष्णवाचार्यांनी प्रश्न विचारला, भगवत धामात जाण्यासाठी आपण कोणती बस पकडतो? तर त्यांनीच उत्तर दिलं, भक्तीची बस. तर ते हे समजवताना सांगतात की अनेक साऱ्या बस उपलब्ध आहेत. ज्ञानाची बस आहे, कर्मकांडाची बस आहे वगैरे. पण भक्त आहे तो जाणतो की भगवान श्रीकृष्णांकडे जायला मला ही भक्तीचीच बस साधन म्हणून वापरायला हवी. तर वैष्णवाचार्य या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीबद्दल म्हणतात, ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन. तर ज्ञातुम म्हणजे जाणणं, भगवंतांचं तत्व जाणणं, भगवंतांना तत्वतः जाणणं. तर हे जाणणं कसं होईल? जेव्हा व्यक्ती रोज नियमितपणे वरिष्ठ भक्तांकडून वैदिक शास्त्राचं श्रवण करेल, भक्तिमय सेवेमध्ये स्वतःला दृढपणे मग्न करेल, तेव्हाच अशा अनन्य भक्तीने व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांना तत्वतः जाणू शकतो. असा भक्त आहे तो शास्त्रीय श्रद्धेने युक्त होतो आणि भगवंतांची अनन्य भक्ती करून भगवंतांच्या धामात जाऊ शकतो. तिथे हा भक्त आहे तो भगवंतांच्या सेवेत मग्न राहतो. भक्तियोगाचं आचरण त्या आध्यात्मिक जगतात सुद्धा भक्त करत राहतो आणि त्यामुळे भगवंतांबद्दल नेहमी श्रवण करत राहणं, भगवंतांच्या बद्दल सांगणाऱ्या या वैदिक शास्त्रांचा अभ्यास करत राहणं, अध्ययन करत राहणं हे अतिशय महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत आणि विविध आचार्यांनी याविषयी प्रवचनात काय सांगितलं आहे ते आज जाणून घेतलं आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, आपण विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.